गणेशोत्सवातील एक प्रमुख आकर्षण म्हणजे अंधेरीचा राजा. यावर्षी अंधेरीच्या राजाने आपले हिरक महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात साजरा केले. अंधेरीचा राजाचा विसर्जन सोहळा नेत्रदीपक असून अनंत चतुर्दशीच्या नंतर येणारी पहिली संकष्टी चतुर्थी दिवशी हजारो भक्तांच्या उपस्थितीत अंधेरीच्या राजाचे विसर्जन पार पडते. अंधेरीच्या राजाला निरोप देण्यासाठी विसर्जनासाठी मार्गावर शोभायात्रामध्ये सहभागी झालेल्या भक्तांसाठी यावेळी विविध सामाजिक व राजकीय पक्ष गणेश भक्त यांच्यासाठी नाश्त्याची, पाण्याची व खाण्याची सोय करत असतात. यावेळी आंबोली येथे सकल मराठा समाज समन्वयक विजय देसाई यांनी राजाला निरोप देण्यासाठी स्टेज बांधला होता. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार ॲडव्होकेट अनिल परब, वर्सोवा विधानसभा आमदार हारून खान, उपनेते अमोल कीर्तीकर, विधानसभा संघटक संजय कदम यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विजय देसाई, विजय पाटील, शैलेश देसाई, हरिश्चंद्र लाड, अभिषेक विजय देसाई यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
आपण गेल्या वर्षी जसं माझे वडील म्हटले तर की आपण गणेश अंधेरीच्या राजाला आपण गेल्या वर्षी आपण साकडं घातलेलं की जर आपल्या मराठा समाजाचे जे काही मागण्या असतील ते पुऱ्या झाल्या तर आपण यावेळी आपण इकडे स्टेज बांधून मग जे गणेश भक्त आहेत त्यांची आपण स्वागत करू. आणि आपण हे जे गणेश भक्तांसाठी जे स्वागत कक्ष बनवलं आहे त्याचा मला भरपूर आनंद आहे. आणि आपण या वेळेस सगळ्या म्हणजे त्यांच्यासाठी स्नॅक्स म्हणा किंवा पाण्याच्या बॉटल म्हणा गणेश भक्तांना आपण इकडे प्रोव्हाइड करण्यात येत आहे.
देसाई, काय सांगाल? काय आहे भावना अंधेरीच्या राजाच्या विसर्जनाबद्दल?
आनंद म्हणजे दरवर्षीप्रमाणे अति आनंद आहे. खूप छान वाटत आहे. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. पुढचे 2 महिने आम्हाला बघायचे आहेत. आज आम्ही स्टेजवर आहोत. आम्ही याच्या अगोदर रस्त्यावर होतो आणि आता परत स्टेजवर. त्यामुळे रस्त्याचं आणि स्टेजचं आमचं जवळचं नातं आहे. बाकी समजने वाले को इशारा काफी है. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, नागेश करगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आजची संकष्टी चतुर्थी अंधेरीकरांसाठी विशेष आहे, कारण का आज होतं अंधेरीच्या राजाचं विसर्जन. गणेशोत्सवाची सुरुवात होते गणेश चतुर्थीपासून आणि अनंत चतुर्थीला महाराष्ट्रात नव्हे तर देशभरातील सर्वात गणरायांचं जे विसर्जन होतं. परंतु अंधेरीमध्ये अंधेरीचा राजा जो आहे तो अनंत चतुर्थीनंतर येणाऱ्या पहिल्या संकष्टी चतुर्थीला होतं त्याचं विसर्जन. आणि या विसर्जनाच्या निमित्त आज अंधेरीमध्ये ठिकठिकाणी स्टेज लावले जातात अंधेरीच्या राजाला निरोप देण्यासाठी, अंधेरीकरांच्या सेवेसाठी. आता माझ्यासोबत मी आहे सध्या सकल मराठा समाजाच्या या स्टेजवर आणि या ठिकाणी सकल मराठा समाजाचे समन्वयक जे आहेत विजय देसाई यांच्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल, आज अंधेरीच्या राजाचं विसर्जन काय आहे, मनात भावना काय सांगाल?
खरोखरच अंधेरीचा राजा हा नवसाला पावणारा आम्ही इतके वर्ष ऐकत होतो, पण गेल्या वर्षी आम्ही अंधेरीच्या राजाला साकडं घातलं होतं की मराठ्यांना आरक्षण मिळून देत आणि त्यासाठी मराठ्यांचा GR हा पास केलेला आहे महाराष्ट्र शासनाने. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचे पण आम्ही आभार मानतो, कारण जेणेकरून तो मराठ्यांचा GR त्यांनी पास केलेला आहे. आम्ही अंधेरीच्या राजाला एकच साकडं घालणार आहे की मराठ्यांचे जेवढे जेवढे प्रश्न आहेत ते मार्गी लागून देत. त्यासाठी आम्ही अंधेरीच्या राजाचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय आणि जे काही मराठ्यांवर जी अडचण येतील ती दूर कर बाप्पा, हेच आम्ही अंधेरीच्या राजाला साकडं घालतोय.
महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मागील कित्येक वर्षापासून साजरा होतो, जवळपास 150 वर्षापासून, परंतु यावर्षी राज्य सरकारने त्याला राज्योत्सवाचा दर्जा दिला आणि या वर्षीच्या गणेशोत्सवामध्ये काय फरक जाणवला, तुम्हाला काय सांगाल?
खरोखरच यावर्षी सगळे जे मराठी बांधव जे गणपतीला जे मानणारे आहेत ते जागृत झाले आहेत. विशेषतः मराठा समाज इथे आंबोलीतला आहे तो जागृत झाला आहे की जेणेकरून अंधेरीच्या राजाचे आम्ही स्वागत करतो की गेल्या वर्षी आम्ही अंधेरीच्या राजाला साकडं घातलं होतं की मराठ्यांना आरक्षण मिळवून देत आणि खरोखरच तो GR pass केलेला शासनाने आणि त्याचं आम्ही अंधेरीच्या राजाचं स्वागत करतो.
माझ्यासोबत प्रकाश बागम सुद्धा त्यांच्याकडून. सर, काय सांगाल आज काय आहे भावना अंधेरीच्या राजाला निरोप देताना काय सांगाल?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आमचे मराठ्यांचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील दादा यांनी जे आंदोलन हाती घेतले होते, त्याला गेल्या वर्षी आम्ही गणपतीला नवस बोललो होतो. त्याप्रमाणे यावर्षी मनोज जरांगे पाटील सरांनी, दादांनी जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये गणपती बाप्पांच्या कृपेने जे ज्या मागण्या होत्या त्यातल्या बहुतांश मागण्या गणपतीच्या कृपेने GR काढून मागण्या पूर्ण केल्या. त्याबद्दल गणपतीच्या चरणी आमचे आज यापुढेही जे मराठ्यांना जे काही अडचणी येतील ते विघ्नहर्ता गणपती बाप्पा तू सर्व विघ्न दूर कर, हीच गणपती बाप्पाच्या प्रार्थना. आणि सर्व सकल मराठा बांधवांना सुख, शांती, समृद्धी आणि उत्तम आरोग्य देवो, हीच गणपती बाप्पाच्या प्रार्थना.
मराठ्यांची विघ्न दूर करा असं साकडं घातले सांगतात की काय सांगाल दाजी, यावर्षी यावेळी गणेशोत्सवामध्ये काय वेगळा जाणवलं? कारण 60 वर्ष अंधेरीच्या राजाला झाली आणि पहिल्यांदाच यावर्षी मराठा म्हणजे मराठा मोर्चाच्या वतीनं सुद्धा सांगतायत दोन मराठा अंधेरीचे म्हणजे अंबोलीचे नेतृत्व की साकडं घातलं होतं अंधेरीच्या राजाला आणि ते साकडं पूर्ण झालं, नवस पूर्ण झालं. काय सांगाल?
या ठिकाणी आझादनगरच्या गणपतीला 60 वर्ष पूर्ण होत आहेत आणि मगाशी देसाई साहेबांनी सांगितलं, गेल्या वर्षी सकल मराठ्याच्या वतीने ज्या ज्या मागण्या आमच्या होत्या त्या अंधेरीच्या राजाला नवसाला पावणार असं ज्याची खाती आहे आणि खरोखरच अंधेरीमध्ये, या मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्याबद्दल अंधेरीच्या राजावरचा विश्वास दृढ झालेला आहे या आंबोलीकरांचा. विजय पाटील, विजय देसाई म्हणाले, प्रकाश दादा बांग म्हणाले, बाकी सर्व मराठा कार्यकर्ते आहेत यांच्या इच्छेला किंवा यांचं जे काम होतं किंवा मग सकल मराठ्याचा आरक्षण मिळणं होतं, ते यशस्वी झाल्याबद्दल अंधेरीच्या राजाला सकल मराठातर्फे आम्ही साष्टांग नमस्कार घालतो आणि असंच सर्व जगाला, सर्व हिंदूंना, सर्व मराठ्यांना सुख, शांती शांती लाभो, आरोग्य संपन्न जावं असं अंधेरीच्या राजाकडे प्रार्थना करतो.
अंधेरीच्या राजाकडे प्रार्थना करतो. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सुद्धा महेश त्यांच्याकडे जाणून घेऊ. महेशजी, काय सांगाल, कसा होता अनुभव? पहिल्यांदाच राज्य सरकारने राज्योत्सव जाहीर केल्यानंतर पहिल्याच वर्ष या गणेशोत्सवाचा कसा वेगळा अनुभव आला?
शेवटी महाराष्ट्रीयन लोकांचा, मराठी लोकांचा, मराठ्यांचा, सर्वांचाच सगळ्यात लाडका सण कुठला असेल तर तो गणेशोत्सव असतो. आणि तुम्हाला माहीतच असेल, जवळजवळ 1984 पासून मराठा आरक्षणाची मागणी होते राज्यभरामध्ये आणि त्याला आज मुहूर्त ह्या गणेशोत्सवामध्ये लागला. मनोज जरांगे पाटील इतके दिवस, इतके वर्ष शांतपणे मूक मोर्चे काढतायत, त्यांच्या मागण्या सरकारपुढे सोडत आहेत, पण दरवेळेला सरकारने त्यांना काही ना काही कारण काढून फसवण्याचंच काम केलं. पण यावर्षी बाप्पानी सरकारला ती बुद्धी दिली की त्यांनी मराठ्यांसाठी आरक्षण देण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावेत आणि ते सरकार करताना यंदा तरी दिसतंय. त्यांनी ज्या मागण्या होत्या मनोज जरांगे पाटील आणि एकंदरीत सकल मराठा मोर्चाच्या ज्या काही मागण्या होत्या, त्या 8 मागण्यांपैकी 6 मागण्या मान्य केल्या आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटलांसह राज्यभरातून मराठा बांधवांना मुंबईत यावं लागलं. 5 दिवस मुंबई जाम करावी लागली. त्यानंतर मराठ्यांना सरकारने आंदोलन देण्यासाठी काहीतरी एक पॉझिटिव्ह स्टेप घेतलेली आहे आणि त्या स्टेपचं स्वागत आम्ही सर्व करतोय. यामागे काही नसून आमच्या मते गणपती बाप्पाच आहेत, त्यांचेच आशीर्वाद आहेत असं या वाटणं साहजिकच आहे.
यावर्षी गणेशोत्सवाचा जो वर्ष.